नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 12 सप्टेंबर, आज रात्री मध्यरात्रीला आणि उद्या 13 सप्टेंबर रोजी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात आज रात्रीपासूनच पावसाचा जोर वाढणार आणि उद्या दिवसभर पावसाचे प्रमाण अधिक राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि बीड या मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यात आज रात्री मध्यरात्रीला तर उद्या 13 सप्टेंबरपासून पावसाचा जोर हा अधिक वाढणार आहे आणि 14 ते 17 सप्टेंबरपासून संपूर्णच मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यात जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पावसाचे प्रमाण राहील आणि हे संपूर्ण पावसाचे प्रमाण हे 18 सप्टेंबरपर्यंत कायम राहण्याची शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.